काय सांगाल हल्ला झालेला आहे काय काय आपल्याला सिद्ध प्रयत्न बघा हा हा जो बॅड हल्ला मी डायरेक्टली एक म्हणतो की मला थांबवण्यासाठीचा प्रयत्न आहे आणि वेळ घालवण्याचा प्रयत्न आहे की मी जनतेपर्यंत नये सत्य जेव्हा बाहेर यायला लागलं तेव्हा यांच्या पायाखालची जमीन सारखा लागली मला तर आता हे वाटायला लागलं माझ्या हल्ल्यामुळे जो वडिलावरती ॲक्सिडेंट झाला होता त्यांचं जे ऑपरेशन झालं ते पण जाणून बुजून त्यांनी ॲक्सिडेंट केला होता आणि त्यांचं पण पाय त्या ठिकाणी फॅप्चर झाला त्याच्यात माझे पाच दहा दिवस दाखण्यात गेले त्याच्यानंतर अशा घटना त्या ठिकाणी घडतायत आणि आता मला मतदानाच्या दोन दिवस अगोदर फक्त थांबवण्याचा प्रयत्न चालू आहेत आणि मला लवकरात लवकर सुट्टी भेटली तर मी परत जनतेमध्ये आहेच काय वाटत पुणे असेल काय मी मला एक गोष्ट सांगतो दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली दोघही पंधरा आणि सतरा वर्षाच्या आमदार एक गाडीच्या मागे लागतो ते एक कार्यकर्ते मला आता माहित पडलं रात्री माझ्या लाच कार्यकर्त्याला पण मारण्यात आलं आता मी किती लोकांना मारणार किती थांबवणार आणि कोणाकोणाचे तोंड बंद करणार सत्य सत्य बाहेर येणारच आहे दो, दोन्ही पार्ट्यांनी मला वाटतं जनतेत आणि जनतेसोबत त्या ठिकाणी असे तुम्ही नीतिमत्ता दाखवतायत की कि तुम्ही किती नीच नीचात मतदारांना काय आव्हान मी मतदारांना एकच आवाहन करेल की यावेळेस सत्याला मतदान करा खऱ्याला मतदान करा मी तुम्हाला एकच बोले यांची नीतिमत्ता मी सांगतोय म्हणून नाही दिसते म्हणून नाही पंधरा आणि सतरा वर्षाची तुम्ही आठवा आणि एकदा पूर्ण ताकदीने मतदान करा सगळ्यांना सांगा कारण वेळ कमी आहे आता कदाचित मला आता एक दिवस त्यांनी इथं थांबवलं आहे म्हणजे मी कितीतरी गावापर्यंत अजून पोहोचला असतो पण तुमच्या माध्यमातून तुम्ही जर पोहोचले तर सत्य लोकांपर्यंत बाहेर आलेलं आहे आणि ते सगळ्यांना दिसतंय आणि मतपेटिकेमध्ये यांची मतांची संख्या ही डिपॉझिट जमतो पर्यंत त्या ठिकाणी कमी होईल हल्ला झाला काळजी वाटते मला मला एकच म्हणायचं आहे की मी तुमच्या सेवेसाठी आसो वाहून घेतलेले मला काही होणार नाही तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्याकडे आज वेळ त्या ठिकाणी त्यांना तेच पाहिजे ना तुम्ही सगळे थांबावं आणि मी थांबावं गावागावात कुणी असू नाही म्हणून सगळ्यांनी आपापल्या गावात जावं आप आपली त्या ठिकाणी जी जबाबदारी आहे ती पूर्णपणे पार पाडावी मी माझ्या जबाबदारी पार पाडायला त्या ठिकाणी बाहेर येतोय एक पंधरा वर्षपासून एक सतरा वर्षपासून आम्ही असं वाटलं होतं का असं होऊ शकतो मला मला एक वाटलं होतं बघा माझी लढाई फक्त पैशावाल्यासोबत आहे पण एवढं नव्हतं माहीत की एवढी मी नीच दर्जाची नीतिमत्ता असेल की या लेवलला अहो तुम्ही गुंडे पाठवून काय करून काय करतात आणि मला सगळ्या पोलीस डिपार्टमेंटला मला बोलायचं लँकरत, आहे की हे सगळं उघड करावं लवकरात लवकर त्या ठिकाणी आरोपी त्या ठिकाणी डिक्लेअर करावेत आणि विशेष म्हणजे हे जे चालू आहेत ह्याची आता शहानिशा व्हायला पाहिजे काही चर्चा अशी पण आहे की आपण स्टंटबाजी करताना मग आता मला <laughs> असं मला क्यू येते राजकारणी लोकांची चला स्टंटबाजी बना तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा मी काय केलंय काय नाही जनता तुम्हाला दिसून जाईल